नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करतोय कुकरच्या एकाच शिट्टीत तयार होणारं पारंपरिक पद्धतीचं वालाचं बिरडं, म्हणजे हे मोड आलेल्या पावट्याचं kalvan. हे पावटे मी असे भिजवून सोलून घेतलेले आहेत. त्यात घालायला आपण आता ही मूठभर देठासह कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं आलं आणि थोडे ओल्या खोबऱ्याचे काप. पहिल्यांदा मी हे तिन्ही वाटून घेते. हा मसाला आपण पाणी घालून करून घ्यायचा आहे. बघा आता कुकर गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे साधारण दोन ते तीन चमचे तेल टाकून घेऊया. बघा आता तेल गरम झालेलं आहे. त्यात फोडणीसाठी आपण आता हे अर्धा चमचा जिरे, छोटा अर्धा चमचा हिंग टाकून घेऊया. त्यात आता हे सोललेले वाल आपण टाकून घ्यायचे आहेत. आता हे पावटे आपण चांगले गरम होईपर्यंत परतून घेऊया. बघा आता दोनच मिनटं परतल्यानंतर हे आपले पावटे कसे छान ट्रान्सपरंट व्हायला लागलेले आहेत, बऱ्यापैकी परतून होत आलेत. आता ह्यामध्ये आपण टाकूया हा वाटलेला मसाला. बघा आता मसाला टाकून अजून थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. त्याबरोबरच ह्यात थोडी आपण हळद टाकणार आहे आणि हे आमसूलचं एक बटूक, कारण हे पावट्याचं जर आमटी आपण अशी केली हे वालाचं बिरडं तर ते तुरट होतं, म्हणून ह्याचा तुरटपणा कमी होण्यासाठी चिंच किंवा आमसूल टाकणं गरजेचं आहे. बघा आता असं हे मसाल्याचं तेल सुटेपर्यंत आपण चांगलं परतून घेऊया. आणि परतत असतानाच ह्यामध्ये आता कांदा लसूण चटणी टाकून घेऊया. चटणीचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा, कमी जास्त. मी हे दीड चमचा टाकून घेतली आहे. छान आता असं हे एकसारखं परतून घेऊया. बघा आता कसं छान परतून झालेलं आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहे आपण एक चमचा गरम मसाला.
थोडासा गूळ हे आता चांगलं परतून घेऊया आणि त्यात आता चवीनुसार मीठ, त्यामध्ये आपण आता हे गरम पाणी ओतायचं आहे, कारण पावटे आपले चांगले गरम झालेले आहेत. गार पाणी जर ओतलं तर ते लवकर शिजले जात नाहीत. आपण कुकरच्या एकाच शिट्टीत हे बिरडं आपलं तयार करणार आहे. आवश्यकतेनुसार पाणी ओता. तुम्हाला ह्या बिरड्याला किती रस पाहिजे, तुम्ही जर असंच ठेवलं, कमी पाण्यात शिजवलं तर ही बिरड्याची आपली म्हणजे वालाची पावट्याची उसळ तयार होते. आपल्याला aamti करायची आहे म्हणून अजून थोडंसं पाणी मी ओतून घेणार आहे. आता गॅसची फ्लेम आपली हाय करून एकाच शिट्टीत हे आता मी शिजवून घेणार आहे. बघा आता कुकरची आपल्या वाफ गेलेली आहे, बघूया उघडून. बघा कसं छान झालंय. आता ह्याच्यावर टाकूया आपण बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा मैत्रिणींनो, कुकरच्या एकाच शिट्टीत शिजणारं, झटपट तयार होणारं, पारंपरिक पद्धतीनं केलेलं हे वालाचं बिरडं आपलं कसं छान तयार झालेलं आहे. बघा ही साधी सोपी पारंपरिक रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद. आता मी हे सर्व करते. बघा तुम्हाला जर हे कुकरमध्ये नसेल शिजवायचं तर वरतीही शिजवलं तरी चालते. बघा ही आपली रेसिपी कशी छान चमचमीत झालेली आहे.